Hi friends, Swapna Khushboo चॅनलवर आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चित्ता प्राण्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चित्ता हा मांजर कुळातील प्राणी आहे. सर्व प्राण्यांमध्ये चित्त्याचा सर्वाधिक आहे वा सर्वाधिक आहे. चित्ता हा प्राणी जलद वेगाने धावणारा प्राणी म्हणून ओळखला जातो. चित्ता हा प्राणी प्राचीन काळापासूनच पृथ्वीवर वास्तव्याला आहे. चित्ता आणि बिबट्या यातील फरक जाणून घेऊया. बऱ्याचदा चित्ता आणि बिबट्या यातील आपल्याला फरक पडत फरक लवकर जाणवत नाही. आपल्याला असे वाटते की चित्ता आणि बिबट्या दोन्ही प्राणी पाहिल्यानंतर सारखेच वाटतात. चित्ता हा बिबट्यापेक्षा सडपातळ असतो. तसेच चित्त्याच्या अंगावर भरीव आणि छोटे काळे ठिपके असतात. बिबट्याचे ठिपके पुचक्यात असून ते पोकळ असतात. बिबट्याची शरीररचना ही मांजरासारखी तसेच गुडगुडीत असते, तर चित्त्याची शरीररचना कुत्र्याप्रमाणे लांबसडक, जोरात पळण्यास सक्षम अशी असते. चित्ता दिवसा शिकार करतो तर बिबट्या रात्री शिकार करीत असतो. तसेच बिबट्या आपली शरीर आपली शिकार झाडावर घेऊन जाऊ शकतो. चित्त्याला आपल्या नख्या नखा तोडून घेता येत नाही. मात्र बिबट्याच्या नख्या नखांमध्ये तीक्ष्ण व बाकदार असतात. तुम्हाला चित्ता या प्राण्याची ओळख असेलच. चित्ता दिसायला कसा असतो? या प्राण्याला मांजर मांजराप्रमाणे चार पाय, दोन डोळे, दोन कान, एक शेपटी असून त्याचे डोके लहान असते. चित्ता अतिशय चपळ असून दिसायला सडपातळ असतो. हा प्राणी साधारणपणे सहा ते सात सहा ते सात फूट लांबीचा असू शकतो. त्याचा रंग पिवळसर लाल असतो. तसेच त्याच्या अंगावर काळे भरीव ठिपके असतात. चित्त्याचे डोळे मोठे असून त्याच्या डोळ्यांच्या बाहुल्या वर्तुळाकार असतात. चित्त्याची त्वचा खडबडीत असली तरीसुद्धा रंगाने पिंग पिंगळसर असते. त्याच्या शरीरावर काळे ठिपके दिसतात, मात्र त्याच्या पोटावर व पायावर काळी ठिपके दिसत नाहीत. त्याच्या चेहऱ्यावर डोळ्याच्या खाली अश्रुधारासारख्या दिसणाऱ्या रेषा असतात. त्याचे शरीर लांबसडक असते. चित्त्याची छाती रुंद असून त्याची कंबर बारीक असते. त्याच्या पोटाकडील भाग फिकट रंगाचा असतो, तर त्यांची नखे थोडीशी वाकडी असतात. त्यामुळेच चित्ता आपल्या भक्ष्याचा पाठलाग करताना आपली दिशा बदलण्यासाठी उड्या आणि नखांचा उपयोग करत असतो. पाय लवचिक आणि त्याचे डोके लहान तसेच वाटोळे दिसते. चित्ता कोठे राहतो? चित्त्याचे वास्तव्य हे आफ्रिका, भारत, युरेशिया या भूभागावर मोठ्या प्रमाणात दिसून येत होते. परंतु आज चित्त्याचे वास्तव्य फक्त आफ्रिकेच्या गवताळ देशापुरतेच मर्यादित राहिले आहे. यालाच मुख्य कारण आहे चित्त्याचे नष्ट झालेले वसतिस्थान.
चित्ता हा प्राणी गवताळ प्रदेशांमध्ये राहतो आणि गवताळ प्रदेश मोठ्या प्रमाणावर कमी झाल्यामुळे चित्त्याचे प्रमाण किंवा त्यांच्या संख्येमध्ये देखील मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे आपल्याला दिसून येते. मानवी वस्ती वाढल्यामुळे तसेच मोठ्या प्रमाणावर शेतीसाठी जंगलतोड केल्यामुळे चित्त्याची प्रगती होऊ शकली नाही. गवताळ प्रदेश कमी झाल्यामुळे तो आपल्या पिल्लांचे इतर भक्षकांपासून संरक्षण देखील करू शकत नाही किंवा त्याने पकडलेल्या भक्ष्यांचे देखील तो रक्षण करू शकत नाही. भुकेपाठी देखील चित्त्याची संख्या कमी होत आहे. भारतातील चित्त्याला आशियाई चित्ता म्हणून ओळखले जाते. चित्त्याची जात भारतातून नामशेष झाली आहे. आता मात्र चित्ता केवळ इराण, बलुचिस्तान, आफ्रिका या देशातील गवताळ प्रदेशात आढळतो. त्या व्यतिरिक्त केनिया, झिम्बाब्वे, दक्षिण आफ्रिका, युगांडा इत्यादी देशामध्ये देखील चित्ता आढळतो. चित्त्याची जीवनपद्धती. चित्ता या प्राण्याची जीवनपद्धती त्यांच्या तेथील भूभाग किंवा परिसरावर अवलंबून आहे. तसेच या भागांमध्ये आढळणारे वातावरण, तिथे आढळणारे प्राणी प्रदेशानुसार बदलतात. चित्ता हा प्राणी मांसभक्षक आहे, त्यामुळे तो लहान हरणाची शिकार करतो. आफ्रिकेतील चित्ता हा त्याच्या शिकारीमध्ये इम्पाला व विविध प्रकारचे छोटे मोठे प्राणी व पक्षी त्याचे खाद्य बनवतो. बऱ्याचदा चित्ता झेब्रा किंवा वाईल्ड बीस्ट अशा मोठ्या प्राण्यांची शिकार देखील करू शकतो. चित्ता अतिशय वेगवान होतो, कारण त्याला भक्ष्य पकडण्यासाठी जोराने धावावे लागते. तसेच हरणे देखील खूप जोराने धावतात. त्यांना पकडण्यासाठी चिपक्याला तसेच बिबट्याला आपला वेग अधिक वाढवावा लागतो. चित्ता सहसा दिवसा शिकार करतो. सकाळी लवकर अथवा संध्याकाळी शिकार करू शकतो. दुपारच्या उन्हात तापमानामुळे तो शिकार करणे टाळतो. दुरून शिकार दिसताच भक्ष्याच्या जास्तीत जास्त जवळ जाऊन दबा धरून बसतो व भक्ष्य त्याला त्याच्या दहा ते वीस मीटर जवळ आल्यानंतर जोरदार वेग धरून भक्ष्यांवर तुटून पडू शकतो. चित्त्याची चाल पाहणे अतिशय रमणीय आहे. बरेचदा तुम्ही व्हिडिओमध्ये चित्त्याने आपले भक्ष्य पकडतानाच व्हिडिओ पाहिला असेलच. चित्ता कधी लांबवर शिकार करण्यासाठी त्याचा पाठलाग करत नाही. त्याला वेग असला तरी लांबवरचा प्रवास करण्याची क्षमता त्याची नाही. चित्ता केवळ येथील दीड मिनिटाचाच पाठलाग करून आपली शिकार पकडतो. फाटलाग पाठलाग करताना चित्ता आपल्या भक्ष्याला सरळ सरळ गळा पकडून ठार मारत नाही, तर पाठलाग कर पाठलाग करता दरम्यान सुरुवातीला भक्ष्याला पकडायचं त्याचा डाव असतो व नंतर त्याला जखमी करून मारतो. शिकार पकडल्यानंतर चित्ता थोडा वेळ आराम करतो, कारण त्याच्या शरीराचे तापमान शिकार पकडण्यादरम्यान खूपच वाढलेले असते. तसेच ते कमी करण्यात त्याचा खूप वेळ जातो.
चित्त्याचा प्रजनन काळ. चित्त्यांच्या जातीमध्ये नर हा त्याच्या मादीपेक्षा मोठा असतो. माद्यांचा गर्भकाळ हा चौऱ्याऐंशी ते नव्वद दिवसांचा असतो. मादीला एका वेळेस दोन ते चार पिल्ले होतात. पिल्ले मोठे होऊन स्वतः एकटी राहण्यास सक्षम होईपर्यंत ते त्यांच्या आईसोबत राहतात. चित्त्यांचे आयुष्य हे दहा ते बारा वर्षाचे असते. चित्ता हा प्राणी संग्रहालयामध्ये वीस वर्ष देखील जगण्याची नोंद आहे. चित्त्याचे प्रकार. एशियाटिक चित्ता. या चित्त्याची जाती भारत, इराण, पाकिस्तानमध्ये आढळून येते. सध्या हे चित्ते नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. याविषयी भारत सरकारने प्राणी संवर्धन करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. टांझानियन चित्ता. या चित्त्याच्या जातीला केनिया चित्ता असे देखील म्हटले जाते. तसेच हे चित्ते टांझानिया, सोमालिया आणि केनिया या देशांमध्ये आढळून येतात. वायव्य आफ्रिकन चित्ता. या चित्त्याची प्रजाती ही केवळ वायव्य आफ्रिकेमध्येच आढळून येत आढळते. सुदान चित्ता. या चित्त्याला मध्य आफ्रिकन चित्ता किंवा सोनाला सोनाली चित्ता असे देखील म्हटले जाते. हा चित्ता आफ्रिकेमधील गवताळ प्रदेशात किंवा वाळवंटामध्ये देखील आढळून येतो. किंग चित्ता. किंग चित्त्याची प्रजाती ही केवळ आफ्रिकेमध्येच आहे. या प्राण्याची संख्यासुद्धा बऱ्याच प्रमाणावर कमी झालेली आहे. या प्राण्याच्या अंगावर देखील काळे ठिपके आणि पट्टे असतात. पांढरा चित्ता. पांढरा चित्ता हा नामशेष झालेला आहे. तो सोळाशे आठमध्ये सापडला होता. तसेच हा चित्ता सर्वात वेगवान होता असे मानले जाते. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.